समर्थ श्रीराम. दशक आठ, समास दोन आणि तीन. सूक्ष्म आशंका निरूपण. आतापर्यंत पाहिलं की ब्रह्म निर्गुण, निराकार, अचल, सूक्ष्म, अतिंद्रिय आहे. मग निराकार ब्रह्मामध्ये मूळ माया कशी निर्माण झाली? समर्थ म्हणतात, खरं तर हे शब्दांनी सांगता येण्यासारखं नाही, त्याचा अनुभव घेणं हेच त्याचं उत्तर. पण तरीही काही उदाहरणं देऊन आपल्याला पटेल अशा शब्दांमध्ये ते का वेदांताच्या अधिष्ठानावर मार्मिकपणे ते उलगडून दाखवतायत. मूळ परमात्मा वस्तू अतिंद्रिय आहे, ती स्थूल दृष्टीने कधी पाहता येणार नाही. तिला पाहण्यासाठी अतिंद्रिय दृष्टीच पाहिजे. एक उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्याला माहिती आहे, जुनागढ येथे गुजरातमध्ये गिरनारचं उच्च शिखर आहे. अनेक डोंगर पार करून तिथे जाता येतं किंवा जावं लागतं. म्हणजे दहा हजार पायऱ्या वगैरे चढून जाऊन शिखराच्या टोकावर असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या पादुकांचं पावन दर्शन आपल्याला घेता येतं. आता या गिरनार पर्वतावर जाण्यासाठी तो गेलेला नाही आहे लहान मुलगा, आपण तो विचारतोय, खूप उंच आहे का ते? म्हणजे किती उंच आहे? म्हणजे इतकं उंच आहे का की आमच्या गावातल्या देवळाच्या कळसापेक्षा पण उंच आहे का? दुसरा मुलगा म्हणतो, नाही नाही, आमच्या गावातला डोंगर तर देवळापेक्षाही उंच आहे. मग त्या डोंगरापेक्षा उंच आहे का? म्हणजे त्यांनी पाहिलेल्या दृश्य वस्तूंशीच ते कल्पना करू शकतात. आपलंही तसंच आहे. मूळ माया कोण, ती कशी आहे, ती दिसत नाही, पण तिनं निर्माण केलेलं जग दिसतं ना. असं एक ना अनेक असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये घर करून राहतात, पण उत्तर काही मिळत नाही. का होतं असं? तर समर्थ म्हणतात, परब्रह्म दिसत नाही पण ते आहे. ती परमात्मा वस्तू दिसत नाही, ती आहे, पण ती परमात्मा वस्तू अतिंद्रिय दृष्टी पाहिजे त्याला पाहण्यासाठी. चर्मचक्षूंनी दिसणार नाही. आणि आपली इंद्रिय इतकी दुर्बल आहेत की दृश्य वस्तूंचं अंतरंग तर आहोच, पण त्यांचे बहिरंग देखील इंद्रियांनी धडपणे आपल्याला आकलन होत नाही. पहा ना, चांदण्याच्या दिवशी, चांदण्याच्या रात्री ढग आले तर ढग हालताना चंद्र धावतो असं वाटतंय, किंवा उन्हाची झळ किंवा आगीच्या ज्वाळा आकाशामध्ये गेल्या म्हणजे आकाशात कंप पावल्यासारखं दिसतं.
म्हणजेच बाह्य वस्तूंचं सुद्धा ज्ञान नीटपणे आपल्याला होत नाही. वस्तू जशी नाही तशी दिसणं याला भ्रम म्हणतात. आपली इंद्रिय पदोपदी भ्रम निर्माण करतात. इंद्रियांच्या बळावर अतिंद्रियाची कल्पना चुकीची ठरते. म्हणून इंद्रिय मागे टाकून, अर्थात दृश्याला बाजूला सारून, मनातून दृश्य बाजूला काढून जर पाहता आलं तर परमात्मा वस्तूचं आकलन होईल, समर्थ सांगतायत. दृश्याच्या पूर्वज्ञानावर अदृश्य पाहता येणं संभव नाही. म्हणूनच तर त्या लहान मुलांना गिरनार पर्वताची कल्पना येत नाही. त्यासाठी अनुभव घ्यावा लागेल. अनुभव घ्यायचा तर विवेक करावा लागेल. आणि तो कसा होईल? आत्मज्ञानी संतांची संगत धरावी लागेल, तरच सोपं जाईल. आणि त्यासाठी आंतरिक अभ्यास महत्त्वाचा. मग आता मूळ माया कोण हा प्रश्न आहेच आहे. मग त्याचं उत्तर देताना समर्थ म्हणतात, ब्रह्माच्या ठिकाणी अहम अशी स्फूर्ती होते, ती मूळ माया. ती दिसत नाही, तिचं अस्तित्व जाणवतं. मूळ पुरुष जो ईश्वर, त्याच्या ठिकाणी अनंत शक्ती आहे. मूळ माया ही त्याची शक्तीच आहे. मूळ पुरुष आणि मूळ माया वेगळे नाहीतच. सगळं करतेपण मूळ मायेमध्ये आहे. चैतन्य किंवा परमेश्वराच्या ज्ञानमय अंगाला मूळ पुरुष म्हणतात आणि शक्तिमय अंगाला मूळ माया म्हणतात. विश्वातील अनंत शक्तींचं कारण मूळ मायाचे. याच मूळ मायेतून पंचमहाभूते आणि त्रिगुण प्रसवतात. आपण पूर्वी हे पाहिलंच आहे. आता स्टार नोटमध्ये पहा, चर्मचक्षूंनी न पाहता येण्यासारखं स्वरूप ज्ञानचक्षूंनी पाहता येतं. कसं? उदाहरणच देऊ. ज्ञानेश्वरां ज्ञानेश्वरच माऊली, गुरुमाऊली ज्यांची आहे, ज्ञानेश्वरच ज्यांची गुरुमाऊली असे प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज अमरावतीचे, ते कसे होते? साक्षात बृहस्पतीचा अवतार. म्हणजे चर्मचक्षू नसले तरी ज्ञानचक्षूंनी त्यांनी काय नाही पाहिलं. केवळ चौतीस वर्षांमध्ये एकशे चौतीस ग्रंथ लिहिलेत. अनेक भाष्य, अनेक संशोधनपर ग्रंथ लिहिलेले आहेत. अशा या प्रगल्भ व्यक्तिमत्वास, या विभूतीस सादर दंडवत. श्रीराम समर्थ श्रीराम.